शकता हा सहा वर्षाचा चिमुकला तुरु तुरु चालत आहे आणि फत्ते केलेला आहे त्यांनी ही मोहीम ट्रॅकिंगची आणि भल्या भल्यांना लाजवेल अशी त्याची चालण्याची ट्रॅकिंग आहे.
काही तो टॉपला जाणार आहे.
काही जण स्लो चालतात पण खूप सुंदर असा त्यांनी ट्रॅक कंप्लीट केलेला आहे, कोणालाही न थकवता स्वतः एकटा चाललेला आहे पूर्ण एंड पर्यंत. मध्ये त्याची मम्मी हिरकणी झाली होती, बालाला कड्यावरती घेतलं होतं. <laughs> छत्रपती शिवाजी महाराज की
मी
जय जय शिवाजी, महादेव.
जय, भवानी हर हर
अरे वा मंकी, आपल्या घरात मंकी.
जय. घे
जयतिक लवकर.
पकड. बघ काय तुकडं.
छोटा मंकी, छोटा मंकी.
होळकर होळकर
या शबाश शबाश शबाश. जिथं आहे देवीचं मंदिर आहे, बघू शकता खूप छान अशी मूर्ती आहे.
मंदिर मंदिर
गाईस नजारा बघू शकता आणि वरती गार हवेचा जो आनंद असतो तो खूप भारी आहे.
अरे त्याला लांब आहे, लांब एकदम. चिमणे चिमणे
गाईस वरती जो थंड हवेचा भारी वाटत आहे ना, बघू शकता माझ्या बॅक साईडला पूर्ण नजारा. हीच हीच मजा असते ट्रॅकिंगची. एवढा थकान चढून वरती आलोय, पण जी वरती आल्यानंतरला जे गारवा भेटतो, जो
माझं ते
अरे अरे हळूच हळूच.
आनंद भेटतो. Finally गाईस जवळजवळ आम्ही पोहोचलो आहे, नव्वद टक्का क्रॉस केलेला आहे.
काय जयतिकच्या हाताकडे बघतोय तू? नाही, त्याच्या हातातच बघतोय.
जयतिक माकड आलाय. ए भाऊ भाऊ मोबाईल घेऊन दे ना.
हा, तो जयतिकच्या हाताकडे. जयतिक.
तर गाईज, फायनली आम्ही एकदम टोकावरती आलेलो आहोत. याची उंची समुद्र किनारीपासून किती आहे ती माहिती नाही, इथं कुठे लिहिलेलं नाहीये. पण वरती आल्यानंतर जो हवेचा आनंद असतो, नजारा असतो, तो काही निराळाच असतो. आणि बघू शकता माझ्या खालती किती खोली आहे, या साईडला पण बघू शकता. So I full on enjoy. खूप भारी वाटलंय. मृणाली, तुला कसं वाटलं? हा, मग पुन्हा येणार ना? हा, चालेल. ते गडाच्या दरवाजापर्यंत पोहोचलो होतो आम्ही. तर काही नजारा बघू शकता. आम्ही जवळजवळ त्या टोकावरून आलो होतो घालून, तिथून चढत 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 तिथे गेलो. तिथून पुन्हा हा डोंगर चढून पुन्हा प्लेन रस्त्याने इथं आलेलो आहोत. आणि आता इथून चाललो आहोत गडावरती. तर गाईज, फायनली त्या पॉइंट वरती आलेलो आहोत, ज्या पॉइंटला आम्ही हायवेवरून जाता येता बघत असतो, लांबूनही दिसत असतो.
जयतिक जाऊ नको.
आणि तो पॉइंट अक्षरशः डोळ्याच्या जवळ आहे, पूर्ण क्लिअर दिसत आहे.
या पॉइंटला आम्ही खूप नावं ठेवलेत, वे डिफरंट डिफरंट नावं ठेवलेत.
हा पब्लिक तिथं गुहा केलेली आहे राहण्यासाठी वगैरे. हा छोटासा किल्ला होता.
हा
आणि एरोप्लेन बघू शकता गाईज. वा जेते, लक लक लक, एकदम असा जवळून जात आहे एरोप्लेन.
जयतिक लक एरोप्लेन.
असं खूप जवळून वाटतंय. आता खालती असतो आम्ही जवळजवळ. ती लाईन बघू शकता, तुम्हाला दिसते का? गाड्यांची लाईन आहे. तो हायवे आहे आपला मुंबई गोवा हायवे. आणि इथून असा पूर्ण तो दरी दिसत आहे.
आता जयतिक
जयतिकला फेकून देशील बाहेर.
आरामात जा जयतिक.
मैन फोकस करो, क्या कर रहा है कैमरामैन? देखो, कैमरामैन मम्मा का फोटो खींच रहा है, कैमरामैन गेम खेल रहा है, स्क्रोल कर रहा है, गेम खेल रहा है कैमरामैन. आता सूर्य जवळजवळ नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि ही या गडाच्या टोकावरती त्याची सावली पडलेली आहे. आणि ती सावली बघू शकता तुम्ही, ही बघू शकता सावली पूर्णपणे अशी दिसत आहे क्लिअरली. आणि हा आहे नजारा आणि सर्वजण फोटो काढण्यात व्यस्त. कॅमेरामॅन प्रितेश शॉ, मृणाली ठाकूर. गडावरती जी पाण्याची व्यवस्था असते, बारमाही पाण्याची व्यवस्था असते, ती अशा डोंग गडामध्ये असे खड्डे बनवून बनवलेली असते, बघू शकता. आता हा जानेवारी महिना चालू आहे आणि हा पाणी सध्या वस्ती नाही आहे, त्यामुळे इथलं पाणी थोडं घाण आहे, पण नेहमी इथलंच पाणी पिण्यासाठी वापरतात.
जयतिक जरा स्विमिंग पूल मध्ये चल पुढं. अरे पुढं चल.
आवाज घुमते जेते.
ओ चला.
हा जैतिक एको आहे, ओरड इथे, इथं ओरड ओरड.
हाय हाय जैतिक. हाय मंकी, मम्मा बोलतो मंकी.
चला थकलं मामाला यार. हे बघू शकता, पाण्यासाठी छोटे छोटे टँक केलेले आहेत.
खूप डिफिकल्ट.
तर हा इथून रस्ता आहे, तो जातो त्या साईडला. तर आता काही आता आम्ही जाणार आहोत खालती. हा, वरती आल्यानंतर थकवा जाणवतच नाही काही, कारण थोडं जरा इथं डिफिकल्ट आहे. ओके, हा हा, खूप भारी वाटते येऊन ट्रॅकिंगला. तुम्ही पण कधी जात नसाल तर एकदा तरी ट्रॅकिंगला जा आणि कर्नाळाला नक्की व्हिजिट करा. कर्नाळा हा ट्रॅक वाटतो तितका सोपा नाही आहे, चॅलेंज आहे थोडा, सरळ ट्रॅक नाही आहे, उबड धाबड रस्ते, मोठमोठे दगडांचा रस्ता आहे. आणि पावसाळ्यामध्ये हा ट्रॅक आणखी चॅलेंजिंग होतो, कारण हा ट्रॅकला तुम्हाला स्लिपरी होऊन जातो, ओली होते जमीन, पाया स्लिपरी होते, त्यामुळे ट्रॅकिंगचे शूज वापरा जेणेकरून पायाला इंजरी होणार नाही तुमच्या. कर हा बघा इकडे हा आहे गाईस कर्नाळा, आणि कर्नाळ्यावरती आम्ही आले. यो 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 यो. आणि हा जयते.
जैतिक जोशी.
आता झालेली आहे जेवणाची वेळ आणि कर्नाळाच्या टोकाखाली आम्ही जेवण करत आहोत आणि जेवायला आणले आहेत मस्तपैकी भाकरी आणि पापलेट.
टोकावर मछली.
मछली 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 जल की रानी है.
मछली. जैतिक हात लागतील ना?
येस. ती बॉटल आणली आपली.
नाही ना, गाडी ठेवली.
काय पाणीचं हात धुवून घ्या. जे ते काय देत आहे सर्वांना स्पेशल चॉकलेट.
जयदीप,
हे ते काय आणलंय ते डब्यात? चॉकलेट आणले आहेत सर्वांना द्यायला.
चॉकलेटचा डब्बा.
तर गाईज, आता आम्ही जेवायला सुरुवात केली आहे आणि मस्तपैकी बसलो आहोत आम्ही कर्नाळा टोकाच्या खालीच.
आणि कुठे बसलोय दाखवा.
होऊ शकता, सर्वजण मस्त जेवणाचा आनंद घेत आहेत. आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ पावणे दहा वाजलेले आहेत. आम्ही साडेसात वाजता ट्रेक चालू केलं होतं आणि जवळजवळ नऊ वाजेपर्यंत पोहोचलो होतो ना भाऊ आपण. तर जवळजवळ दीड तासाची ट्रेक आहे आणि फुल एन्जॉय करत आम्ही ट्रेक हा एन्जॉय केलेला आहे. आणि आता खूप भूक लागली सर्वांना, सकाळी काहीच खाल्लं नव्हतं. तर चला, तर काहीच आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि काहीच कचरा ठेवलेला नाही आम्ही.
आणि गोली खाली आहे, गोली.
सर्व कॅप सर्व वस्तू पॅक करून घेतलेल्या आहेत, कारण जर तुम्ही कचरा केलीत तर तुमची जी कचऱ्याच्या जितक्याही वस्तू असतील त्या खालचे काउंट केल्या जातात. एखादी वस्तू राहील तर तुम्हाला फाईन लागणार आहे. तर थोडी आम्ही विश्रांती घेऊन आणि आता थोड्या वेळात आम्ही कर्नाळाला बाय बाय करणार आहोत. ट्रॅकिंगची आम्ही उतर उतरायला सुरुवात करणार आहोत.